नमस्कार मित्रांनो, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृणपणे हत्यानंतर या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकच फॅशन झाली आणि कुठेही थोड्या थोड्या कारणावरून नावाचा उल्लेख केला जातोय आणि शब्द उच्चार केला जातोय, तुझा संतोष देशमुख करू. अगदी छोट्या कारणावर देखील तुझा संतोष देशमुख करू असं म्हटलं जातंय. आणि ही एक आता नवीन ट्रेंड फॅशन सुरू झाली आणि वचक, दरारा, कायद्याची सुव्यवस्था सगळे काही चिंध्या चिंध्या करताना आपण या गँगवारांचे, या गुन्हेगारांचे आपण पाहतोय. गुन्हेगार एवढे चिराईत झालेत की त्यांना भीती नावाची गोष्ट राहिली नाही, दबदबा राहिला नाही, कायदा सुव्यवस्था राहिली नाही. आणि यामध्ये कडक कारवाई तर नवनीत कावत करतच आहेत पोलीस अधीक्षक बीडचे, परंतु या गुन्हेगारांना कुठेही दरारा बसत नाही. अशीच बीड जिल्ह्यामध्ये आता दोन घटना घडल्यात आणि त्यांचं देखील संतोष देशमुख तुझा संतोष देशमुख करू असं म्हणून अशी धमकी देऊन संपवण्यात आलेलं आहे. अगदी छोटं कारण, आता पेरणीचे दिवस आहेत. पेरणीच्या दिवसामध्ये आता शेतामध्ये पेरणी करायला गेलेले असताना भाऊ भाऊ पेरणी करत होते आणि पेरणी करत असताना बांधाला धक्का सहज लागला, बैलांचा ताबा सुटला आणि सहज बांधाला धक्का लागला आणि जुना वाद, जुने रागद्वेष काढून भांडणं, बारा महिने त्यांचे भांडणं चालूच होते, एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करत होते, भांडणं करत होते. परंतु आता पेरणीच्या तोंडावरती त्यांनी संपूर्ण राग हा बाहेर काढला आणि शेतामध्ये पेरत असताना मोठा भाऊ छोटा भाऊ दोघं जण शेतामध्ये काम करत होते. कैलास अंकुश सांगुळे ज्या ज्याच्यावर आता ही घटना घडली, हे दिवस आला, तो आहे कैलास अंकुश सांगुळे. आणि जेव्हा शेतामध्ये पेरणी पेरणी करत असताना शेतातील खताची पिशवी संपली, ती पिशवी नेण्यासाठी मोटरसायकलवर गावाकडे आला. त्याचं बीड जिल्ह्यातील आणि बीडच तालुका आहे, त्याच तालुक्यातील बीड तालुक्यातील तांदूळवाडी तांदळवाडी भिल्ल या गावामध्ये राहणारे हे सांगुळे कुटुंब आणि पिशवी नेण्यासाठी गावाकडे आला. पिशवी घेऊन जात असताना रस्त्याने वाटेमध्ये गावाच्या आणि शेतीच्या सेंटरला आला आणि त्यावेळेस त्याच्या पाठीमागून मोटरसायकली आल्या आणि त्याला अडवण्यात आलं आणि त्याच्यावर कोयत्याने सपासप वार करण्यात आले. चेहऱ्यावर, हातावर, पायावर, पोटावर, पाठीवर सपासप चार ते पाच जणांनी वार केलेले आहेत. तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे आणि बेशुद्ध पडलेला आहे. त्यावेळेला तो ओरडला आणि आसपासच्या शेतीमध्ये काम करत असणारे जी मंडळी होती त्यांनी ते आरडाओरड पाहिली, वार करत असताना पाहिले, कारण आरडाण नव्हतं, लांबून दिसत होतं मारहाण करत असताना. ते जेव्हा मोटरसायकल घेऊन धाव घेतली त्यांनी या घटनेकडे, तेव्हा ते जे आरोपी होते मारहाण करणारे त्यांनी तिथून पलायन केलं, पळून गेले. नंतर कैलास सांगोळेचा भाऊ हा याला देखील कळवण्यात आलं, तो तिथून पळत आला आणि आपल्या भावाला बीड बीड शहरामध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन आला, सिव्हिलमध्ये, परंतु सिव्हिलमधून पुन्हा खाजगी रुग्णालयामध्ये त्याला ॲडमिट करण्यात आलं. त्याच्यावर आता उपचार सुरू आहेत. गंभीर जखमी झालेला आहे आणि डॉक्टरांनी आता ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. या आरोपींच्या विरोधामध्ये कैलास सांगोळेचा भाऊ दोन ते तीन दिवसानंतर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी गेला बीड शहरामध्ये आणि तेथे गुन्हा देखील घेत नव्हते, उडवाउडवी करत होते. दोन दिवसांनी तीन दिवसांनी उद्या घेऊ परवा घेऊ असे नो उडवाउडवी करत होते. माझी तक्रार गुन्हा एफ आय आर करून घेत नव्हते असा आरोप कैलास सांगोळेच्या भावाने पोलीस प्रशासनावरती देखील केलेला आहे. त्याच्यानंतर जर माझ्या भावाचं जीवाचं जर बरं वाईट काही झालंच तर याला संपूर्ण जबाबदार हे पोलीस प्रशासन असेल असा देखील आरोप आणि असा देखील गंभीर आक्षेप कैलास सांगोळे यांच्या भावाने पोलीस प्रशासनावरती घेतलेला आहे. आणि आता कैलास अंकुश सांगोळे याच्यावरती देखील संतोष देशमुख या प्रकरणासारखंच गँगवार करण्यात आलेला आहे. चार पाच जणांनी मिळून हे संपूर्ण काही मारहाण करण्यात आलेली आहे, धारदार शस्त्राने त्याच्यावर वार करण्यात आलेले आहेत आणि ही धक्कादायक घटना खूप मोठी आहे. आणि कैलास सांगोळेचा भाऊ जो आहे त्यांनी ज्या आरोपींचं नाव घेतलेलं आहे त्यामध्ये आरोपींचे नाव राजाभाऊ सांगोळे आणि त्यांची आई असं त्यांनी उल्लेख केलेला आहे स्टेटमेंटमध्ये, त्यांच्या बाईटमध्ये. आता या प्रकरणावरती एस पी नवनीत कावत हे नक्कीच आता पुढे काय ॲक्शन घेतात आणि या आरोपींवरती काय शिक्षा करतात हे लवकरच आपल्याला समजेल. परंतु आता ही तर घटना घडली, प्रत्येक घटनेमध्ये प्रत्येक वादविवादामध्ये संतोष देशमुख हे नावाचा उल्लेख केला जातोय आणि हे कुठेतरी धोकादायक आहे, धक्कादायक आहे, भविष्यासाठी घातक आहे. या गुन्हेगारांना कठोर शिक्षा करायला पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना वचक, दरारा, भीती निर्माण झाली पाहिजे, असं काहीतरी करायला पाहिजे. परंतु हे गुन्हेगार कुठेही सध्या दबत नाहीत, रोज दिवसेंदिवस काही ना काहीतरी समोर येत आहे. दुसरी घटना बीड जिल्ह्यामध्ये जी घडलेली आहे ती माजलगाव तालुका. माजलगाव तालुक्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत ते बालक कोळी यांनी कडक कारवाई करत असताना M P D A L C B L C B टीमने एम पी डी ए गुन्ह्याअंतर्गत तर त्यांच्यावर कारवाई केली होती. कोणावरती? संजय रामदास पवार, राहणार सावरगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड येथील संजय पवार, वय बेचाळीस वर्ष, चाळीस ते बेचाळीस वर्ष सरासरी, अटल गुन्हेगार, खंडणी मागणे. आता जालना, बीड, गेवराई अशा बऱ्याच ठिकाणी त्याच्यावर पाच ते सहा गुन्हे दाखल आहेत, परंतु त्याला तडीपार करण्यात आलं होतं. हद्दीच्या बाहेर त्याला राहण्यासाठी त्याच्यावरती गुन्हा होता, परंतु तो चोरून लपून वावर करतच होता. आणि नंतर एल सी बी टीमच्या अंतर्गत एस पी नवनीत कावत यांच्या अध्यक्षतेखाली संजय पवार याला अटक करण्यात आली आणि त्याची हर्सुल कारागृह छत्रपती संभाजीनगर येथे त्याला हलवण्यात आलं. हर्सुल कारागृहामध्ये त्याला पाठवण्यात आलं, त्याचं स्थलांतर करण्यात आलं आणि त्याच्यासुद्धा मुसक्या आवळलेल्या आहेत. बीडचे एस पी नवनीत कावत हे कडक कामगिरी करत आहेत, कडक कारवाई करत आहेत, त्यामध्ये काहीही शंका नाही. परंतु गुन्हेगारच एवढे धट आणि निबरगट झालेत की त्यांना भीती नावाची चीज ही राहिलेली नाही आणि ते गुन्हेगारी रोज दिवसेंदिवस भयानक असं वळण या गुन्हेगारी वृत्तीला मिळत आहे आणि छोट्या छोट्या कारणावरून शस्त्राशिवाय वार नाहीत. हे कुठेतरी धक्कादायक गोष्टी आहेत, बातम्या आहेत. अशा भयंकर घटना रोखण्यासाठी नक्कीच कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. कायदा सुव्यवस्था एवढी कडक आणि चोख व्हायला पाहिजे की या गुन्हेगारींना भीती निर्माण झाली पाहिजे की भविष्यामध्ये असा गुन्हा जर आपण कराल तो आपल्यावरती सुद्धा अशी वेळ येईल, आपल्याला जीवाला मुकावं लागेल, ही भीती निर्माण झाली पाहिजे. असा कायदा सुव्यवस्था काहीतरी निघायला पाहिजे, काहीतरी प्रश्न मार्गी काढायला पाहिजे. परंतु याकडे सर्वजण दुर्लक्ष करत आहेत. गुन्हेगारी होत आहे, एस पी नवनीत कावत कडक कारवाई करतच आहेत, परंतु हे रोखण्यासाठी भविष्यामध्ये असे गुन्हे होऊ नये हे आवळण्यासाठी कुठेतरी कडक कारवाई करायला पाहिजे. गुन्हा नवीन का कायदा नवीन सुव्यवस्था काढायला पाहिजे, परंतु ह्याला खूप वेळ जाईल. परंतु दिवसेंदिवस असे जीव, सामाजिक जीवन हे विस्कळीत होताना आपण पाहतोय.
तर ह्या घटना ज्या आहेत बीड जिल्ह्यामध्ये घडलेल्या आहेत. बीड जिल्ह्यातील तालुक्यातीलच तांदूळवाडी भिल्ल या गावचं सांगोळी कुटुंब आणि भावकी भावकीमधलाच हा वाद आहे जमिनीचा. आपण जर पाहिलं तर साहजिकच आहे, प्रत्येक ठिकाणी उन्हाळ्यापासून ते पेरणीपर्यंत जमिनीच्या वादातून शंभरपैकी नव्वद टक्के हे वाद होत असतात आणि जमिनीच्या वादातून मारहाण, दगडफेक, काट्यांनी मारहाण, जीव घेणे, धमक्या हे प्रकरण आपण समोर येताना पाहतोय आणि इथून मागे देखील अशा घटना घडलेल्या आहेत. ह्या घटना रोखण्यासाठी कुठेतरी कायदा सुव्यवस्था समोर यायला पाहिजे. परंतु नक्कीच बीड जिल्ह्यातील, बीड जिल्हाच म्हणून नाही तर देश दुनियामध्ये, राज्या प्रत्येक राज्यामध्ये जिथं जिव जिथं जिथं मानवी वस्ती आहे तिथं तिथं ह्या घटना घडतच असतात. परंतु कायदा सुव्यवस्था कुठेतरी कमजोर पडते म्हणून ही गुन्हेगारांना बळकत मिळते का, ताकद मिळते का, असा प्रश्न साहजिकच निर्माण होतो. जिथे जिथे कडक कारवाई, आता एस पी नवनीत कावत हे कडक कारवाई करत आहेत, परंतु गुन्हेगारांना वचक बसत नाही. कारण शिक्षा, गुन्हा केल्यानंतर ताबडतोब शिक्षा मिळत नाही. दहा वीस वर्षे ते जेलमध्ये पचत राहतात, फुकटच सरकार त्यांना पोचतं. या गुन्हेगारांना अशी शिक्षा करायला पाहिजे की जागच्या जागी त्यांना कडक कारवाई करून शिक्षा ठोठावली पाहिजे, तेव्हा यांच्यावरती कुठेतरी दरारा बसेल, पुढे येणारे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर भीती निर्माण होईल. असं काहीतरी करायला पाहिजे गृहमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आता नक्कीच आता काय निर्णय घेतात आणि या वाढत्या गुन्हेगारी महाराष्ट्रामध्ये होत असणाऱ्या अशा भयानक घटना, ह्या संपूर्ण काही प्रश्न हे एक समोर चॅलेंज म्हणून सरकारच्या पुढे उभं राहिलेलं आहे, हे आपण पाहतोय. आता नक्कीच यामध्ये अजून काय अपडेट्स मिळतात हे आपल्या News Tadka Fhadki चॅनलवर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. सामाजिक, आर्थिक, राजकीय आपल्या आसपासच्या घडामोडी ज्या जनरल संपूर्ण माहिती असतात ते आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे News Tadka Fhadki चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलेल्या संपूर्ण माझ्या परिवाराचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवीन एक न्यूज अपडेटसोबत. पाहत राहा सकाळ संध्याकाळ अशा आसपासच्या आपल्या घडामोडी. भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये News Tadka Fhadki चॅनलमध्ये. आपल्या रजा घेतो. धन्यवाद.